ठरलं तर मग आजच्या भागात आपण पाहणार आहोत, सकाळी सकाळी ब्रेकफास्ट सुरू असताना सायली रडत असते. तेवढ्यात अर्जुन सायलीला विचारतो, तू रडते आहेस का? तुझ्या डोळ्यांना काय झालंय? त्यावर सायली काहीही बोलत नाही, फक्त मान हलवते. अर्जुन विचारात पडतो आणि शांत होतो. तर दुसरीकडे अर्जुनच्या ऑफिसमध्ये कुसुमताई आलेली असते. कुसुमताईला ऑफिसमध्ये बघून अर्जुन अचानक विचारात पडतो. कुसुमताई बोलायला सुरुवात करते. ती म्हणते, तुमचं कॉन्ट्रॅक्ट मॅरेज संपायला फक्त काही दिवसांचा कालावधी शिल्लक आहे. त्याच्यानंतर माझ्या सायलीला काहीही त्रास होणार नाही याचं मला तू वचन दे. अर्जुन आता मोठ्या संकटात सापडल्यासारखा चेहरा करतो. मग तुम्हाला काय वाटतं, अर्जुन आणि सायलीचे नातं कॉन्ट्रॅक्ट मॅरेजनंतर सुद्धा टिकेल का, की त्यांच्यामध्ये फूट पडेल? आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि तुम्हाला सायली अर्जुनची जोडी आवडते का हे देखील कमेंटमध्ये नक्की सांगा.